Shri Swami Samarth सर्वांना. मी Ashwini Ravan आपलं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघतोय ते मातीच्या भांड्यात दही कसं लावायचं, तर तेच मी सांगणार आहे. आणि कधी कधी कसं होतं ना, आपण फ्रीजला घट्ट लागतं दही आणि असं बाहेर ठेवलं टेम्परेचरला बाहेरच्या तर लागत नाही दही कधी कधी. मी बघते व्हिडिओ वगैरे. तर आपण हे विदाऊट फ्रीजचं आपण न फ्रीजमध्ये ठेवता नॉर्मल टेम्परेचरला आपण कसं दही लावायचं आणि त्याची सगळी प्रोसेस मी सांगणार आहे आज ह्याच्यामध्ये, ह्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकताय तुम्ही. तर काय केलेलं मी अगोदर दूध वगैरे अर्धा लिटर आणलेलं आणि हे भांडं आणलेलं होतं मी ते 50 रुपयाला आणलेलं यांनी, मिस्टरांनी माझ्या. तर ते 2 दिवस मी अगोदर पाण्यात भिजत ठेवलेलं, कारण पाणी ओतलेलं आणि 2 दिवस तसंच ठेवलेलं, कारण का माहिती आहे का, मातीचा वास पूर्ण जायला हवा त्याच्यामुळे. आणि ते ठेवल्यानंतर मी स्वच्छ करून घेतलं ते भांडं वगैरे आणि दूध गरम केलं अगोदर. अर्धा लिटर दूध आणलं होतं मी आणि विरजण होतं माझ्याकडे, कारण दह्याची पिशवी आणलेली, घरचं दही नव्हतं माझ्याकडे आणि दह्याची पिशवी आणलेली, त्याच्यातलंच विरजण मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि दूध गरम केलं, जरा थंड होऊन दिलं आणि मग त्या भांड्यामध्ये ओतलं. ओतल्यानंतर काय केलं, थोडं ते पण भांड्यात टाकल्यानंतर ओतल्यानंतर आपण मी थंड करून घेतलं ते आपण भांड्यात आणि मग विरजण होतं ना आपल्या वाटीमध्ये, थोडंसं घेतलं होतं 2 चमचे, तर ते मी ॲड केलं त्याच्यामध्ये. ॲड केल्यानंतर हलवलं पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मिक्स केल्यानंतर मी ते आता लागणार कसं, थंडीचे दिवस आहेत, लवकर लागत नाही दही, त्याच्यामुळे मी काय केलं, आपण डेरा होता ना माझ्याकडे पाण्याचा, उन्हाळ्यात मी जो आणला होता तो, तर त्याच्यामध्येच मी ठेवलेलं ते, तर बघू शकताय तुम्ही त्याच्यामध्येच ठेवलेलं. आणि म्हणजे का माहिती आहे का, गरमीसाठी, गरमी आता लागते ना दह्याला, जी गरमी नव्हती मग मी ते मटक्यात ठेवलं, म्हणजे ते डेरा होता त्याच्यामध्ये ठेवलेलं, रात्रभर ठेवलं दही. आणि बघू शकताय तुम्ही कसं एकदम परफेक्ट लागलं आहे. मी तुम्हाला दाखवते चमच्यानं काढूनसुद्धा, तर कसं झालं आहे आपल्याला नक्की कमेंट करून सांगा दही. आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हॉइस ओव्हर देते आणि मला जमतोय की नाही मला नक्की सांगा. आणि घट्ट लागलं होतं एकदम दही, आणि चवीला पण खूप छान झालं होतं. आणि काय कधी कधी होतं ना आंबट दही लागतं, तर आंबट अजिबात नव्हतं. आणि खाल्लेलं आम्ही ते दुपारीचं, म्हणजे लावल्यानंतर आम्ही दुपारी खाल्लेलं. हा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ मी अपलोड करते. तर बघू शकता एकदम परफेक्ट लागलेलं दही आणि खूप छान लागत होतं, चवीला पण खूप छान होतं. आणि कधी कधी.